अ, नमस्कार. आज अ, विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत आता, तर अ, आज अ, तिरंगी लढत आहे आपल्या तालुक्यामध्ये चालू, तर तुम्हाला काय वाटतंय, काय होऊ शकतं आज?
काय मोठी फाईट आहे ही, तिघं बी जोरात येतं, काय सांगता येत नाही भाऊ. तिघात कोणाचं काय लक लागतंय सांगता येत नाही.
तरी पण आज अ, पारडं कुणा जड वाटतंय?
टाईट आहे तिघाचं वातावरण, पारड टाईट आहे, कोणाचंच कमी नाही. मामाचं बी टाईट आहे, भैयाचं बी टाईट आहे, हर्षवर्धन पाटलाचं बी टाईट आहे. आता मग आता कोणाचं सांगायचं, कारण कुठला बी माणसाला विचारलं कायला मला सांगता येत नाही काय भानगड आहे कोणा, म्हणजे फार मोठं हे आहे.
अ, दादा, आपल्याला काय वाटतंय?
आमचं म्हणणं आहे की आता आजी नको आणि माझी नको, नवीन बाजी पाहिजे आम्हाला, प्रवीण भैया.
प्रवीण भैयाच का वाटतंय तुम्हाला असं?
आहे आता प- म्हणजे नवीन नेतृत्व आहे, बिझनेसवाला माणूस आहे. आता ह्याला वीस वर्ष दिली ते त्याच्याकडे संस्था आहे, त्याला चालवाय आहे ना. मग आम्हाला पंधरा वर्षे म्हणजे पडल्या वेळेस एकदा दिलं आणि दोनदा निवडून यायला दिलं, त्याला अजून दूध संघ काढणं व्हायना. तर ह्याच्याकडे दूध संघ आहे, अं, तेलाची मिल आहे आणि त्यांनी शब्द दिलाय, मी येऊ नाहीत ना मी साखर कारखाना काढेल, तर शंभर टक्के काढेल. तो बिझनेसवाला माणूस.
आम्हाला सध्या हवा आहे प्रवीण भाईची.
हेच जेवण आहे की आता येणापुरातलं.
कोण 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 कोण?
ते माने दादाचा पोरग.
अ, नमस्कार, मी गीता दराडे लोकस्तंभ न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये अ, तिरंगी लढत लागली आहे. आमदार दत्तात्रय भरणे, अ, आपले हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण भैया माने यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. तर त्यामध्ये आज आपण कळस या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आज अ, बाजार दिवस आहे, तर या ठिकाणी आपण जनसामान्यांच्या प्रतिक्रिया काही जाणून घेऊयात. अ, ताई नमस्कार. आज आपल्या अ, इंदापूर तालुक्यामध्ये आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये <clears throat> अ, विधानसभेचे इलेक्शन लागलेलं आहे, तर यामध्ये काय होईल असं तुम्हाला वाटतंय, म्हणजे कोण निवडून येऊ शकतं असं वाटतंय?
आता ते काय आता सांगू शकत नाही ना आपण, जेव्हा मतदान होईल तेव्हाच सांगता येईल.
तरी पण कोणाचं पारडं जड आहे असं वाटतंय?
काय तिघं बी आघाडीवर आहेत, त्यामुळे काय सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतंय पण, काय तुमचा अंदाज?
आमचा अंदाज काय आम्हालाच क- खरं काय वाटणार.
ठीक आहे. दादा, तुला काय वाटतंय, काय काय होऊ शकतं आज?
वोटिंगच्या वेळेस आपल्या मनाला येईल त्याला वोट द्यायचं.
ठीक आहे. अजून काही इकडं आहे जनसमुदाय, आपण त्यांना काही अं, विचारूया. मावशी कुठले आहेत?
बोरीच.
आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये इलेक्शन लागले, तर कोण निवडून असं तुम्हाला वाटतंय बरं?
निवडून का काय आता?
कोणाचं पारडं जड आहे, काय काय होऊ शकतं इलेक्शन मध्ये आज?
आ?
आज इंदापूरमध्ये तिरंगी लढत लागली, दत्तात्रय मामा भरणे आहेत उभया, परत अं, हर्षवर्धन पाटील उभा आहेत, अं, प्रवीण माने उभा आहेत, तर तिघांपैकी कुणा सीट लागला असं तुम्हाला वाटतंय?
भरणे मामा.
बरं बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, हे किटली जी आहे ना हीच आघाडी होय या.
का बरं किटलीच का?
नाही नाही, पोऱ्या कामच करणार आहे, ह्यांनी काम केले नाही ते, ह्याच्यामुळं मी संपूर्ण म मतदान त्यांनाच देणार आहे, किटलीवाल्यालाच.